शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण कांदा पिकाच्या आता बऱ्याच ठिकाणी आता बियाणं टाकण्याला सुरुवात केलेली. बराच जो आपण भाग म्हणतो की बरेचसे कॉल त्या ठिकाणी ऑफिसला पण बरेचसे कॉल आले की आपण कामकाज करताना की सुरुवातीला जो मर रोग आपल्या कांद्याच्या ओळ्यावरती किंवा जे रोपावरती येतो, आपण याच्यासाठी काय उपाययोजना, सुरुवातीपासून काय डोसेस, काय स्प्रे घेतले पाहिजे, याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव व मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव दत्तात्रय भागवत पाहिले, जळगाव न्यू. मोबाईल नंबर 8459429316.
बरं, आपल्याला रोप टाकून किती दिवस झाले?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले ना? बरं. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, 8 दिवस रोप टाकून झालेले. तुम्ही आता बघू शकता प्रत्येक ठिकाणी आज कुठेतरी जे आपण म्हणतो की गोडे उजरणं त्याला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि अशा वेळेस की याच्यानंतर पाऊस झाल्यानंतर आपल्याला अडचणी त्या ठिकाणी येतात. आता या अडचणी काय येतात की आपल्या रोपाची मर किंवा ज्या ठिकाणी पाऊस जास्त होतो पाणी साचतं, अशा वेळेस आपल्या रोपाची मर होऊ नये याच्यासाठी आपल्याला फवारणी घेणं तितकेच गरजेचे असतात. आता लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस आपण जे तुमचं बियाणं टाकलं जातं त्या बियाण्याच्या वेळेस आपण त्याला झेलोरा चोळून आपण त्याला टाकलेलं कधी चांगलं टाकलं ना, बरोबर. आता ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर आपण उळं टाकलं. आता उळं टाकत असताना किंवा बियाणं टाकत असताना आपल्याला पाण्याचं नियोजन करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं, जेणेकरून जमिनीमध्ये पोकळपणा आपला चांगला राहील, गरजेनुसार आपल्याला पाणी त्या ठिकाणी देता येईल. आता तुम्ही बघितलेलं आहे स्प्रिंकलरचा या ठिकाणी त्यांनी वापर केलेला आहे आणि याच पद्धतीचा वापर जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केला तर नक्कीच प्रत्येकाला त्या ठिकाणी फायदा होईल. तुमच्या मुरमाड जमिनीमध्ये एकदम अडचण येत नाही, परंतु जी जमीन काळी असेल अशा जमिनीमध्ये तुम्ही स्प्रिंकलरचा वापर करणं तितकाच गरजेचं आहे. आता स्प्रिंकलरचा वापर करत असताना आपण काळ्या जमिनीमध्ये नक्की वापर करा. तुम्ही मुरमाड जमिनीमध्ये करू शकता, परंतु मुरमाड जमिनीमध्ये पाऊस जास्त झाल्याने एकदम अडचण येत नाही. आता याच्यासाठीच्या 2 ते 3 फवारणी आपल्याला फार गरजेचे आहे. आता या स्टेजला आलं, या स्टेजला आल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. चांगल्या क्वालिटीचा आपल्याला बॅसिलस घ्यायचे. लक्षात घ्या, 2 लिटरला 500 ml bacillus, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा 2 लिटरला 500 मिली. आता ही फवारणी करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक सुद्धा जाणं तितकंच गरजेचं आहे. मग आता हे देत असताना आपण त्यामध्ये फॉलिक्युअरचा वापर करू शकतो. फॉलिक्युअर तुम्ही 2 लिटरला 150 मिली या प्रमाणात जर आपण फॉलिक्युअर घेतलं, चांगली फवारणी केली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. ही पहिली फवारणी झाली. त्यानंतर आपण एक 3 ते 4 दिवसानंतर आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता ही दुसरी फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला की आपल्याला जो दांडा म्हणतो आपण वरती आल्यानंतर तो चांगला लवकर स्ट्रॉंग झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला प्रोस्टीन 2 लिटरला 500 ml लक्षात घ्या. प्रोस्टीन देत असताना आपल्याला त्याच्या आतमध्ये जे आपण खतं म्हणतो त्या खतांपैकी तुम्ही त्या ठिकाणी एक साधारण 13-40-13 2 लिटरला 300 ग्रॅम, लक्षात घ्या, 13-40-13 2 लिटरला 300 ग्रॅम प्रोस्टीन, 500 मिली रोको 250 ग्रॅम. ही दुसरी फवारणी आपल्याला 4-5 दिवसाच्या अंतराने लगेच करून घ्यायची. या 2 फवारण्या केल्या तर नक्कीच आपल्याला रोपामध्ये चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. या दोन्ही तिन्ही गोष्टी आपल्यासाठी फार महत्वाच्या. आणि ह्या फवारण्या घेत असताना फवारण्या अतिशय चिंब फवारणी घ्यायच्या आहे, जेणेकरून रोपाला कुठली इजा त्या ठिकाणी होणार नाही आणि मुळापर्यंत आपल्याला ते औषध पोहोचून जाणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. आता या ठिकाणी पहिल्यांदाच आपली व्हिजिट आहे.
हां, पहिल्यांदा.
काकांनी कॉल केला, टोमॅटोसाठी कॉल केला. आता आपण टोमॅटोचे पण प्लॉट बुकिंग करतोय, बरोबर आहे. फक्त कामकाज वेळेवर करा, नियोजनबद्ध कामकाज करा. रोपाचा व्हिडिओ आपण पहिला देतोय, पहिले स्प्रे आपण त्या ठिकाणी देतोय. ज्या शेतकऱ्यांना कोणाला कांद्याचे प्लॉट बुकिंग करायचे असतील, लाल कांद्याच्या बुकिंग त्या ठिकाणी चालू झालेले आहे. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. काही अडचणी असतील विचारून घेत चला. आणि याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोण नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.